समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
संत तुकाराम महाराज जन्माला आले म्हणून तुम्ही आम्ही सुखी आहात. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अध्यात्म आणि समाजहिताचं शिक्षण दिल्यानं तेच खरे छत्रपतींचे गुरु आहेत, असं मत हरिभक्त पारायण बबनराव साळुंके शिरढोणकर यांनी केलं आहे. खडाव तालुक्यातील वंजारवाडी येथील स्वर्गवासी भिकूशेठ माळवे आणि राष्ट्रसंत भगवान बाबा संयुक्त पुण्यतिथी सोहळ्यात ते बोलत होते. हरिभक्त पारायण साळुंखे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज संत तुकाराम महाराज जन्माला आले म्हणून टाळ आणि आले माळ वाचली आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे विचार साहित्य थोर होते. या विचारांच्या माध्यमातून समाजाचे चांगले प्रबोधन होऊ शकते. मात्र काही लोकांनी कीर्तनाचा व्यवसाय सुरू केलाय. मानधन ठरवून कीर्तन करणारे आणि त्यांना सुपाऱ्या देणारे नरकाचे धनी ठरतील, असं परखड बोल ही यावेळी त्यांनी सुनावले. मनुष्यानं प्रत्येक चांगले वाईट काम करताना भगवंताचं स्मरण करावं, यालाच भक्ती म्हणतात. तर भक्ती करणाऱ्या पतीला साथ करणाऱ्या महिलांनाही पुण्याचा वाटा मिळत असतो. कार्यक्रमास वर्धन ॲग्रो साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमसिंह कदम, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब मगर, बाजार समितीचे संचालक महेश उर्फ बंडा घारगे, धनंजय क्षीरसागर, बजरंग रोमण, अरविंद शिंदे, पोपटराव पाटील, ज्ञानेश्वर खाडे, अंतम खाडे, डॉक्टर सुरेश गबरे, डॉक्टर धर्मा गमरे, विनायक खाडे, संभाजी पवार, अरविंद घारगे, बबनराव खाडे, शरद खाडे, भगवान माळवे, रावसिंग माळवे, नंदकुमार माळवे, युवराज माळवे, सिंधुबाई खाडे, किरण माळवे, अमोल माळवे, अतुल माळवे, राजेंद्र माळवे आदींसह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे यांनी स्वागत केलंय.
एवढा अभंग सोडवा कोणता? जे ते कीर्तन करावे ते ते अन्न न सेवावे, माळ घालू नये गळा, बुक्का लावू नये भाडा, तुका म्हणे देती घेती नरकात जाती, एवढा अभंग सोडव म्हणायचा. अरे तुकोबराने सांगितले, तो ठरवून कीर्तनकार येतो तो नरकात जातो, आणि तो ठरवून आणतो तो बी नरकात जातो. हे काय तमाशा आहे मंगल बनसोड्यात? हा कसलं हे घाण घाण पद्धत आली. राऊत महाराजाचं कीर्तन का शिव्या देते कीर्तन करायला नाही. कीर्तनाचे पैसे ठरवायचे नसतात. जे काय मालक देतील करा, मालक काय देतील त्याने शंभर द्यावं का? म्हणजे ह्यांना माझं मला वावर नाही, कोणाकडनं ते दहा टाक्यानं काढून ह्यांचं भागवेल. अहो नऊ दहा माणसं घेऊन येते लागतात, पाचशे रुपये एका माणसाला नको. गाडी आणा, माझ्याकडे गाडी नाही, मला जमीन जुमला नाही, घरदार नाही, इतका गरीब आहे. आणि तसा ठेवले म्हणून मला सुखी आहे. जमीन असं तसा फुगला असतो, आता कुऱ्हाड घेऊन बसला. तुकाराम महाराज म्हणतात बरे झाले देवा निघाले दिवाळी. तुकाराम महाराज सावकार होते, पण सगळे व कर्जाच्या हाताने बुडवल्या आणि गरीब झाले. पण ते गरीब झाले म्हणून तुम्ही आम्ही सुखी आहे.
तुकाराम महाराज गरीब झाले आणि भंडारा डोंगराचा नाद लागला, माझ्या पांडुरंगाचा नाद लागला. तुकाराम महाराजांनी किती बी नामस्मरण करू द्या, पण तुकारामांच्या अगोदर दर्शन त्यांच्या बायकोला दिले पांडुरंगाला. नवऱ्याला मोकळं सोडावं परमार्थ करायला, त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. तुकाराम महाराज जन्माला आले नसते तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते. तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे गुरु आहेत. शिवाजी महाराजांच्या गळ्यात माळ, आता ते शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर कुठला वटाळ आणि कुठलं भजन. लय उपकार आहेत आपल्या तुकाराम महाराजांचे, सगळ्या संतांचे उपकार आपल्या. झाली सेवा तुम्हा सर्व संत सज्जन भाविकांच्या चरणी करतो. झाली सेवा राष्ट्रसंत भगवान बाबांच्या चरणी करतो. झाली सेवा शेठजींच्या चरणी करतो. तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन घेतो. माझ्या पाया पाळ्या कोणी येऊ नका, मी इतका मोठा महाराज नाही. भक्ती भक्ती म्हणजे काय तर भागवतात सांगितलंय, भगवंताचं स्मरण, त्याचं चिंतन करायचंय आणि ती अहोरात्र करायचंय. पण कसं करायचंय? अजपा जपणे उलट प्राणाचा तेथे मनाचा, त्याला घेतल्याशिवाय कुठलं काम करायचं नाही. सतत तो बरोबर ठेवायचा आपल्या. वाईट काम करता देवा तू मला साथ ठेव, चांगलं काम करता देवा मला सहकार्य कर. संतांची पूजा करण्यासाठी, संतांची भक्ती करण्यासाठी भगवंताची कृपा व्हावी लागते. आई शिवर मे मज जावे नारायणा अंतरीच्या पणा,
पुन्हा प्रगटोनी.
अंतरीच्या पणा. त्याच्यासाठी मी देवा तुझी वाट बघतोय. किती भेटी लागी देवा लागली से भेटी लागी. तुम्ही बसला का नाही? तुमचं मन थांबलंय म्हणून तुम्ही बसलाय. बैसलो दयावरी सैराट दिलाय. मनाचं लय ऐकायचं, मनाचं लय ऐकायचं नाही, पण चांगलं जर मन सांगत असेल ऐका. दोन मन आहे की, एक अंतर मन आणि बाहेर मन आहे. एक मन म्हणतं चल घ्या कीर्तन बिर्तन आहे, का करायचंय अजून जेवायला टाइम आहे, जाऊ की बारा साडेबाराला. तो महाराज मी लय लांब होतो, उशिरानं जाताना खाऊन जाऊ. आणि काय काय चला काय काय असेल महाराज काय काय सांगायला पण आपलं जाऊन बसतो. असे दोन मन आहे. आणि पैसा दयावरी सैराट दिला. त्या मनानं जर वाईट विचार केला ना, मना वढाय वढाय उभ्या पिकातर ढोर, कुठं मन जाईल सांगता येत नाही. बैसलो दयावरी सैराट ते जाये शेतीचा कुंभ काठी हा खुंट जर दिलं पाय. अरे हातपाय नाही पण खरचटत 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 बाहेर आला, अंगणात बसलाय आणि पंढरपूरची वारी सुरू होती. पंढरपूरची वारी सुरू होती. दिंडी निघाल्या होत्या आणि त्याला वाटलं आपण दिंडीत जाऊ. आता हात नाही पाय पाय नाही, पण मनाचा विचार केला, आता असं बी मेलू तसं मेलू, काय राहण्यात अर्थ आहे? दुसऱ्याच्या जीवा आपली जिंदगी, हात नाही पाय ना, दुसऱ्यांना जेवाय घालायचं, दुसऱ्यांना सगळं आपलं कर्म करायचं, नको मेलो तरी चालेल, पण असं वाटतंय आपलं दिंडीत मरण यावं. म्हणून ती खर्चटत खर्चटत, पण नुसतं खर्चट नव्हतं, विठ्ठल विठ्ठल म्हणायचा आणि खर्चटीत जाय, नुसतं पाटाने खर्चटीत जाय. विठ्ठल विठ्ठल. भगवान परमात्मा फार दयाळू आहे. तुम्ही जर त्याला मनापासून हाक मारली तर तो कसा माहितीये का, ऐसी कळवळ्या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहारा, वंजारवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.